आज आपण हिरव्या मिरचीची रेसिपी बनवणार आहे आणि ही जी रेसिपी आपण बनवणार आहे ही आपण जेवताना ह्या मिरच्या आपल्याला तोंडी लावता येतील अशा प्रकारची ही मिरचीची रेसिपी आज आपण बनवणार आहे. नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे आणि यासाठी आपण हिरवी मिरची जी घेतलेली आहे ती अशा प्रकारे चिरून घेणार आहे. ही जी मिरची आहे ही अशी मोठी मिरची आहे. हिचा याआधीसुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, भरलेली मिरची म्हणून हिचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, मागच्या आठवड्यात बनवलेला आहे. आणि आता आपण ही जी रेसिपी आज बनवणार आहे ही रेसिपी फक्त तोंडी लावण्यासाठी आपण हे मिरच्यांची रेसिपी बनवणार आहे आणि खूप सिंपल आणि इझी रेसिपी बनवणार आहे. यासाठी हिरव्या मिरच्या आपण मधोमध अशा कापून घेतलेल्या आहेत, त्याला एक काप पाडलेला आहे आणि आता यामध्ये आपण मीठ भरून घेणार आहे. संपूर्ण मिरच्यांना आपण छान असं मीठ भरून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये भरू शकता किंवा नंतर आपण फोडणी ज्यावेळेस देणार आहे किंवा आपण मिरच्या ज्यावेळेस परतवणार आहे त्यावेळेस जरी टाकलं तरी चालेल, पण आपण आता या मिरच्यांमध्ये असं मीठ भरून घेणार आहे. असं सर्व मिरच्यांना मी मीठ भरून घेतलेलं आहे आणि आता कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालणार आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये एक एक अशी मिरची मी टाकून घेणार आहे. एक एक करून आपण सर्व अशा मिरच्या ज्या आहेत त्या टाकून घेणार आहे. आपण मिरचीला असं मीठ लावलेलं आहे तेव्हा मिरचीमध्ये सुद्धा आपल्या मिठाला त्या पाणी सुटणार आहे. आता आपण ह्या मिरच्या ज्या असं सर्व टाकून घेतल्यानंतर याला आपण छान असं परतून द्यायचं आहे. मिरचीला डाग येईपर्यंत असं परतून घेणार आहेत. गॅस फुल करून मी अशा ह्या मिरच्या ज्या आहेत त्या अशा परतून घेतल्या आहेत आणि ह्या मिरची जी आहे ती लगेचच वाफेवरच लगेच होऊन जाते, हिला पाण्याची आवश्यकता लागत नाही आणि मिठाच्या याच्यातच आपली ही मिरच्या ज्या आहेत त्या शिजून जातात. एक साईडने आपल्या मिरच्यांना असे फोड आले, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे फोड आलेले आहेत आणि आता दुसऱ्या साईडने ठेवलेले आहेत. तर मी थोडंसं झाकण ठेवून आपण ह्या मिरच्यांना वाफ देणार आहे. बघू शकता वाफ काढून घेतल्यानंतर सुद्धा आपल्या ह्या मिरच्या ज्या आहेत त्या कशा झालेल्या आहेत, दोन्ही साईडने ह्या मिरच्या ज्या आहेत त्या अशा छान अशा परतल्या गेल्या आहेत आणि शिजलेल्या सुद्धा आहेत. अशा या एकदा पुन्हा मी अशा पलटी मारलेल्या आहे.
आता पुन्हा एकदा आपण थोडंसं वाफ देणार आहे त्याला. आणि वाफ काढून घेतल्यानंतर आपल्या ह्या मिरच्या ज्या आहेत त्या अशा प्रकारे शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण काही थोडंसं मसाले आहेत थोडेसे ते टाकणार आहेत. मसाले म्हणजे फक्त चाट मसाला घालणार आहे आपण यामध्ये, चाट मसाला घालणार आहे. आणि ही मीठ जे आहे आपलं थोडंसं उरलेलं मीठ होतं ते मी यामध्ये टाकून घेतले. मिरच्यामध्ये भरताना थोडंसं उरलेलं मीठ होतं ते यामध्ये मी टाकून घेतले. वरणासुद्धा आपण थोडंसं मीठ घातलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा चाट मसाला घालणार आहे. चाट मसाल्याने या मिरच्यांची जी चव असते ती खूपच छान लागते, म्हणून आपण यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. आणि यामध्ये आपण थोडीशी अर्धा चमचा मी आमचूर पावडर घातलेली आहे. आमचूर पावडर जी आहे ती थोडीशीच घातलेली आहे, कारण यामध्ये आपण लिंबूचा सुद्धा लिंबूचा रससुद्धा वापरणार आहे. आमचूर पावडर जर नसेल तुमच्याकडे तर नुसता लिंबूचा रस जरी टाकला तरी चालतो. आता मी यामध्ये थोडासा असा लिंबाचा रस असा टाकून घेतला आहे. या असं छान असं आपण हे परतून घ्यायचं आहे आणि आपला जो चाट मसाला आपण घातला आहे तो मिरच्यांना लागेल अशा प्रकारे आपण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आपल्या ह्या ज्या मिरच्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपल्या ह्या मिरच्या तयार झालेल्या आहे. आणि आता आपण ह्या लगेच डिशमध्ये काढून घेणार आहे. आपल्याला जेवताना तोंडी लावण्यासाठी या मिरच्यांचे तयार झालेले आहेत. तुम्ही ह्या मिरच्यांची ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि झटपट तयार होतात, जास्त वेळ लागत नाही आणि खूपच छान आणि चवदार अशी ह्या मिरच्या लागतात. आणि तुम्ही जर हा अशी मिरची जर बनवली तर मला कमेंटमध्ये सांगा की ही रेसिपी कशी झाली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.